केंद्रीय गृहमंत्री अमित शाह उद्या नांदेड दौऱ्यावर येत आहेत... नांदेड शहरातील नवीन मोंढा मैदानावर अमित शहांची जाहीर सभा होते. या सभेला शंखनाद सभा असं नाव देण्यात आलंय... भाजपच्या वतीनं या सभेची जय्यत तयारी केली. मैदानावर वॉटरप्रूफ मंडप उभारण्यात आलाय. 50 ते 60 हजार लोक बसतील अशी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली. राज्यात कोरोनाचे रुग्ण झपाट्यानं वाढत आहेत, त्यामुळे लोकांच्या मनात भीती निर्माण होत असल्यानं सरकारनं कोरोना संदर्भात माहिती द्यावी, राज्य सरकारनं नियमावली जाहीर करावी अशी मागणी आदित्य ठाकरेंनी केली. ठाकरे सेनेचे नेते आदित्य ठाकरेंनी पुन्हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर हल्लाबोल केलाय. मुंबईकरांचा पैसा शिंदेंनी लुटल्याचा आरोप आदित्य ठाकरेंनी केलाय. महायुतीमध्ये आमच्यावर अन्याय झाल्याचं म्हणत रामदास आठवलेंनी त्यांची नाराजी उघड केली. उलट आघाडीच्या काळात आम्हाला जागा मिळत होत्या, आता तर कार्यकर्त्यांनाही मिळत नाही तसं म्हणत त्यांनी खंत व्यक्त केली.